कुठला आहे पेशंट?
उजनी.
उजनीच्या डोक्याला मार लागला. सी टी स्कॅन केलं का त्यांचं?
आत्ताच आणले.
आणलं. डॉक्टर कुठं आहे? कोण आहे डॉक्टर? हो मॅडम, डॉक्टर कोण आहे तिथं? बघितलं का नाही पेशंटला? कोण आहे डॉक्टर?
बघितलं सर.
काय झालं आहे?
ते ॲक्सिडेंट पाय फ्रॅक्चर.
सी टी स्कॅन केलं का त्यांचं? नाही नाही, डोक्याला मार, सी टी स्कॅन केलं का त्यांचं?
नाही, सी टी स्कॅन नाही ना होत नाही.
का बरं? का बरं? सी टी स्कॅन मशीन आहे की आपल्याकडं?
चालू चालू केलं नाही.
का बरं? कारण अहो कारण काय काम बाकी?
आणि काम बाकी आहे त्यांचं.
दोन महिने झाले हीच ऐकायला मी, दोन महिने झाले. आता या पेशंटला जर कमी जास्त झालं तर काय ह्याला जबाबदार कोण? तुमचं काय नाव आहे सर?
मोरे, मोरे.
म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर आहेत का कसं?
नाही, रेग्युलर.
मग तुमचं कार्ड कुठं आहे गळ्यातलं? तुम्ही डॉक्टर कसं ओळखायचं आम्ही? हां,
चला एकदा जरा थोडं बाहेर थांबू दे, चला.
तुमचे कार्ड आहे का नाही?
हां,
कार्ड दिलेत का नाही? मध्ये कशाला ठेवलं ते? बाहेर ठेवायचं.
अहो तळा पडा लागले ते सारखं म्हणून.
तसं नाही ते. कसं ओळखायचं तुम्ही कोण आहेत का आहेत?
हे काय नियम आहे की माझं माझं नाव आहे ना इथं.
मग कार्ड कार्ड
कार्ड काय कॅप आहे, नेम आहे, समजा बॅच आहे समजा आहे.
अहो कार्ड काय मध्ये ठेवायसाठी दिलं का तुम्हाला?
कार्ड कशासाठी समजा ओळखीचं नाव वगैरे आहे ना समजा माझं.
कार्ड बाहेर ठेवायचं. तसं नसतं हो. तुमच्या तोंडात मावा आहे म्हणलं उघड उघड.
बोला की. नाव नाही.
हा, मग काय आहे? काय आहे तुम्ही?
काय नाही.